गोंदियाच्या गोरेगाव तालुक्यातील बबई देऊटोला शेत शिवारामध्ये वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजूर तरुणीची वीटभट्टी मालकाने निर्घृण हत्या केली होती आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याने मृतदेह जाळले होते. या प्रकरणात आरोपी शकील सिद्दीकी याला पोलिसांनी अटक केली. मात्र आता या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीला घेऊन गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण बहुजन समाज आक्रमक झाला असून गोंदिया गोरेगाव शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. गोरेगाव शहरातील ठाणा चौक येथे या मोर्चाला सुरुवात झाली आणि तहसील कार्यालयावर हा मोर्चा धडकला. मृतक तरुणीच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये आर्थिक मदत देण्यात यावी व आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आजचा जो मोर्चा आहे, हा मोर्चा ज्या पीडित जे मुली आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे ह्याकरता मोर्चा आहे. या- यामध्ये विशेष करून जो आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा जलद गतीने न्यायालयामध्ये दिली पाहिजे. आणि दुसरं असं आहे, त्याच्या कुटुंबाला पन्नास हजार रुपयाची आर्थिक सहाय्य मदत दिली पाहिजे आणि त्यामध्ये जर शिक्षित एखादा असेल त्याला एक नोकरी मिळाली पाहिजे, त्याला एक घर मिळालं पाहिजे, कारण की ते एक मजुरी करत होती म्हणून त्याच्या कुटुंब एक फार अत्यंत गरीब माणूस असल्यामुळे त्याला अ, एक घरसुद्धा शासनाने दिलं पाहिजे. याकरता आजचा आपला मोर्चा या ठिकाणी सर्व.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.